नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, B.Ed ॲडमिशन प्रोसेसचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि त्यानुसार हे रजिस्ट्रेशन करत असताना अनेकांना अडचणी येऊ शकतात. त्या अडचणी येऊ नये यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं रजिस्ट्रेशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि त्याची साईज किती के बी मध्ये पाहिजे आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन नेमकं कुठं करायचं आहे व कसे करायचे आहे, तर या संदर्भातली वेबसाईट बघणार आहोत. त्यानंतर बरेच जणांची कास्ट व्हॅलिडिटी अजून पण मिळालेली नाही, तर कास्ट व्हॅलिडिटी नसल्यास काय करावे. त्यानंतर समोर आपल्याला कन्व्हर्जन सर्टिफिकेटचं सुद्धा काम पडणार आहे, तर ते कन्व्हर्जन सर्टिफिकेट नेमकं काय असते आणि त्याचा वापर कसा करायचा, तर या सगळ्या प्रश्न महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोबतच ऑनलाईन रजिस्ट्रेशन नेमकं कुठे करायचं ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला सहजपणे रजिस्ट्रेशन करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे B.Ed ॲडमिशन प्रोसेस संदर्भातील सगळीच्या सगळी माहिती, अगदी आपला नंबर लागेपर्यंतची माहिती आपल्या चॅनलवर वेळोवेळी देण्यात येईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण B.Ed registration करण्यासाठी bed cap चोवीस डॉट महा सी टी डॉट ओ आर जीच्या वेबसाईटवर जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठीची वेबसाईट ओपन केलेली आहे. तर या ठिकाणी bed cap चोवीस डॉट महा C T dot O R G नावाची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. त्याचबरोबर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून आपल्याला सहजपणे वेबसाईटच्या या पेजवर येता येईल. या पेजवर आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन नेमकं कुठं करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी एक टॅब देण्यात आलेला आहे राईट साईडला बघा, या ग्रीन कलरमध्ये न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा एक टॅब देण्यात आलेला आहे, याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करता येईल. परंतु ते रजिस्ट्रेशन करत असताना त्या ठिकाणी आपला फोटो, त्यानंतर आपली सिग्नेचर आणि इतर डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. तर ते डॉक्युमेंट्स, त्या डॉक्युमेंटची साईज किती असावी, किती के बी पर्यंतचे ते असावे, त्यानंतर ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावे, तर याची माहिती आपण अगोदर घेऊया. तर मित्रांनो, त्यासाठी राईट साईडला या ठिकाणी नोटिफिकेशन दिलेलं आहे बघा, नोटिफिकेशन दिलेलं आहे. यामध्ये C B S E conversion certificate दिलेलं आहे. स्टेटवाल्यांना सध्या याची गरज नाही, पण जे सी बी एस सीचे विद्यार्थी असतील, जे दहावीला सी बी एस सी मध्ये होते दहावी आणि बारावीसाठी, तर त्यांच्यासाठीचं कन्व्हर्जन सर्टिफिकेट दिलेलं आहे. तर ते डाउनलोड करून ते भरून अपलोड करायचं आहे. त्यानंतर B Ed डॉक्युमेंट रिक्वायर्ड, कोणकोणते डॉक्युमेंट रजिस्ट्रेशनसाठी लागणार आहे तर त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हे नोटिफिकेशन जर ओपन झालं नाही तर या ठिकाणी हे जे रनिंग टेक्स्ट आहे, cap registration has been declared, हे जे आहे तर याला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी हे नोटिफिकेशन आणि या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील. तर अगोदर बघूया मित्रांनो, आपल्याला जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे तर ते आपल्याकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. तर नेमके डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत तर ते बघूया आपण. तर ऑलरेडी हे जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड हे जे ऑप्शन आहे तर याचं पी डी एफ मी डाउनलोड केलेलं आहे. याला क्लिक करा म्हणजे पी डी एफ डाउनलोड होऊन जाईल. तर बघूया आपण ते पी डी एफ. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं पी डी एफ आहे आणि या पी डी एफ मध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्या पेन ड्राईव्ह मध्ये किंवा डेस्कटॉप किंवा लॅपटॉप जे आपल्याकडे असेल तर त्यामध्ये सेव्ह करून ठेवा. त्यानंतर आपल्याला जे काही पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे तर त्याची जी काही साईज असणार आहे तर ती वीस के बी ते पन्नास के बी पर्यंतचा पासपोर्ट साईजच्या फोटोची साईज लागणार आहे आणि ती जे पी जी आणि जे पी ई जी या फॉर्मॅटमध्ये असावी, म्हणजे इमेज स्वरूपात असावी. त्यानंतर सिग्नेचर इमेज, या ठिकाणी जी सिग्नेचर लागणार आहे तर ते बघूया आपण. तर सिग्नेचरची जी काही इमेज लागणार आहे आपल्याला तर ती दहा के बी ते वीस के बी दरम्यान लागणार आहे आणि ते सुद्धा जे पी जी आणि जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की the documents listed in the following table should be in P D F format of size of पाचशे के बी. खाली दिलेला जो काही टेबल आहे तर त्यामध्ये सांगितलेली जी काही सगळी डॉक्युमेंट्स आहे ते प्रत्येक डॉक्युमेंट हे पाचशे के बी मध्ये असावं. पाचशे के बीच्या पेक्षा जर जास्त साईजचा असेल तर ते अपलोड होणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, म्हणून हे महत्वाचं आहे. त्यानंतर the scan uploaded document should be readable. Upload the document only after ensuring this, म्हणजे ते डॉक्युमेंट वाचनीय असावे. त्यानंतर खाली बघूया मित्रांनो आपण.
आता नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागणार आहे, तर या ठिकाणी बघा, मी ऑलरेडी वाचलेलं आहे आणि हायलाईट करून ठेवलेलं आहे जे महत्त्वाचं आहे ते. तर या ठिकाणी पहिलं आहे ऑल कॅन्डिडेट, सगळ्या कॅन्डिडेटसाठी लागणार आहे first year, second year, third year degree marks memo, म्हणजे या ठिकाणी मार्कशीट लागणार आहे तिन्ही वर्षाच्या. त्यानंतर दुसरं डिग्री किंवा कन्व्हर्जन सर्टिफिकेट ऑप्शनल. त्यानंतर तिसरं जे डॉक्युमेंट्स लागणार आहे आपल्याला post graduation mark memo first year आणि सेकंड इयर, म्हणजे आपण ज्या विषयात पी जी झालेलो आहे तर म्हणजे M A, M S C किंवा एम कॉम याला पी जी म्हटलं जाते, तर ते झालेलं असेल तर फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे मार्कशीट आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर सीईटी स्कोअर कार्ड दोन हजार चोवीस, आत्ताचं जे काही सीईटी स्कोअर कार्ड तुम्हाला मिळालेलं असेल तर ते आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर सीईटी ॲप्लिकेशन फॉर्म दोन हजार चोवीस हा सुद्धा आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे सीईटीचा फॉर्म. त्यानंतर पुढे बघूया आपण domicile certificate or birth certificate mention place of birth, school leaving certificate mention place of birth. म्हणजे या ठिकाणी जर आपल्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल ते किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा टी सी असेल तर यावर आपलं बर्थ प्लेस लिहिलेलं असणं, म्हणजे जन्माचं जे काही स्थळ आहे तर ते लिहिलेलं असणं असलेलं जे काही सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तर ते या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण जो दुसरा पॉइंट आहे Maharashtra state type A candidate. महाराष्ट्रामध्ये राहणारे जे काही सगळे कॅन्डिडेट आहेत तर ते टाईप ए मध्ये येतात, त्यांच्यासाठी domicile certificate of the candidate or birth certificate indicating place of birth in the state of Maharashtra, म्हणजे एक तर डोमेसियल असावं किंवा बर्थ सर्टिफिकेट असावं किंवा टी सी असावी. तर या डॉक्युमेंट्सपैकी आपल्याला कोणतंही एक डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, ते आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर समोर आहे की Maharashtra state type B, C, D हे आपल्यासाठी महत्त्वाचे नाही, म्हणून याला आपल्याला म्हणून फक्त महाराष्ट्र स्टेट टाईप ए मध्ये जे काही डॉक्युमेंट सांगितलेले आहे तेच आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली बघूया आपण जो सातवा पॉइंट आहे या ठिकाणी बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेट्स, म्हणजे belonging to S C S T from the state of Maharashtra only. महाराष्ट्रातील जे काही S C S T candidate आहेत तर त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट महत्वाचं आहे. त्याचबरोबर कास्ट ट्राईब व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, म्हणजे या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर if caste tribe validity certificate is not available, then candidate has upload receipt of applications from caste tribe validity certificate. जर कास्ट व्हॅलिडिटी मित्रांनो आपल्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर चांगली गोष्ट आहे आणि जर नसेल तर त्याऐवजी आपल्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी जी आपण प्रपोजल टाकलेला असेल आणि त्याची जर रिसिप्ट असेल तर ती या ठिकाणी अपलोड कराय करायची आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक महत्वाची सूचना दिलेली आहे. But candidate have to upload caste validity certificate before the last date of confirmations of admissions or second round, otherwise candidate will be consider in open category in the subsequent round. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की आपल्याला आपलं जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे तर ते ऍडमिशन घेण्या अगोदर आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ते एक जर तसं झालं नाही तर सेकंड राऊंडची जी काही शेवटची डेट आहे तर त्या डेटपर्यंत आपल्याला ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर आपण अपलोड केलं नाही सेकंड राऊंडपर्यंत तर आपलं ऍडमिशन हे ओपनमध्ये जाणार आहे, म्हणजे ओपनची जी काही फीज आहे तर ती फीज आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, या ठिकाणी आठवा पॉईंट, बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेट म्हणजे V J N T, O B C, S B C या कॅटेगरीचे जे काही कॅन्डिडेट्स आहे, जे महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वास्तव्य आहे, अशा कॅन्डिडेटना कास्ट सर्टिफिकेट तर लागणार आहे, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. आणि ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अजून नाही परंतु त्यांनी प्रपोजल सादर केलेला आहे सामाजिक न्याय विभागाकडे, तर ते त्याची रिसिप्ट या ठिकाणी अपलोड करू शकता. परंतु जसं अगोदर सांगितलं होतं मी की या ठिकाणी ऍडमिशन घेत असताना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं अतिशय गरजेचं आहे आणि ते जर नसेल तर सेकंड निदान सेकंड राऊंडच्या ऍडमिशन पर्यंत तरी ते मिळणे गरजेचं आहे, तरच आपलं ऍडमिशन हे कॅटेगरीमधून होईल, नाही तर आपलं ऍडमिशन हे ओपनमधून जाईल आणि त्यामुळे आपल्याला स्कॉलरशिप मिळू शकणार नाही. त्याचबरोबर एक महत्त्वाची पुढे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेली आहे, ते बघूया आपण.
V J N T, O B C, S B सीच्या कॅन्डिडेटनी या ठिकाणी non creamy layer certificate valid up to एकतीस मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचं नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करणे गरजेचं आहे. काढलं नसेल तर काढून घ्या, अजून आपल्याला काढता येईल ते. त्यानंतर जे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आहेत, म्हणजे ई डब्ल्यू एचे कॅन्डिडेट आहेत, तर त्यांच्यासाठी eligibility certificate for economically weaker section, म्हणजे ई डब्ल्यू एचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे ॲडमिशन करताना, अदरवाईज त्यांचं ॲडमिशन ओपनमध्ये जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याकडे पी डी एफमध्ये असणं गरजेचे आहे आणि ते पाचशे के बी पर्यंतची जी काही साईज सांगितलेली आहे तर त्या साईजमध्येच ते तयार करून ठेवा. आपल्या पेनड्राईव्हमध्ये किंवा लॅपटॉप असेल किंवा पी सी असेल तर त्यामध्ये सेव्ह करून ठेवा, कारण तरच आपल्याला हे डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन करताना अपलोड करता येईल. त्यानंतर मित्रांनो बघूया आपण नेमकं हे जे या ठिकाणी कन्व्हर्जन सर्टिफिकेट काय असते व ते कायासाठी त्याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, कन्व्हर्जन सर्टिफिकेट यासाठी, कारण महाराष्ट्रामध्ये खूप सारे विद्यापीठ आहेत आणि त्यांच्या मार्कशीट वेगवेगळ्या बनतात, तर त्यांच्या मार्कशीटवर वेगवेगळे मार्क्स असल्यामुळे सी ई टी सेलला ते कन्व्हर्जन करताना किंवा स्पेसिफिक पर्सेंटेज किती आहे तर ते समजण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येत आहे. म्हणून आपले जेवढे काही मार्क्स असतील तर ते कन्व्हर्जन करून ते पर्सेंटेजमध्ये करण्यासाठीचं हे कन्व्हर्जन सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. सध्या ते वेबसाईटवर अपलोड झालेलं नाही, त्याचा प्रोफार्मा जसा अपलोड होईल तर त्या संदर्भातली मी आपणास सूचना देईल किंवा व्हिडिओ बनवेल, त्यानुसार आपल्याला ते कन्व्हर्जन सर्टिफिकेट डाउनलोड करता येईल आणि ते त्यावर सगळी माहिती भरून ते अपलोड करता येईल. तर हे कन्व्हर्जन सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. आता मित्रांनो आपण बघूया रजिस्ट्रेशन कसं करायचं ते. तर मित्रांनो, B.Ed कॅप चोवीस dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवर आल्यानंतर राईट साईडला ग्रीन लेबलमध्ये न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हे ऑप्शन दिलेलं आहे. तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी इन्फॉर्मेशन आलेली आहे, have you appear for M M H B Ed C E T दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी आपल्याला येस करावं लागणार आहे. येस केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर काय आहे तर तो या ठिकाणी टाईप करावा लागणार आहे. त्यानंतर रोल नंबर या ठिकाणी टाईप करावा लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी हे जे चेक सीईटी डिटेल याला क्लिक केल्यानंतर ते व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला आपला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करावे लागेल. त्यानंतर आपला user I D password create करावा लागेल. त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि त्या रजिस्ट्रेशनमध्ये नंतर मात्र जे काही अगोदर सांगितलेले सगळे डॉक्युमेंट्स होते तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. आणि ते अपलोड केल्यानंतर मित्रांनो ते सबमिट करा. सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट सेव्ह करून ठेवा, कारण समोर आपल्याला ती प्रिंट ॲडमिशन करताना लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्यासाठी आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट्स आहे तर त्याची माहिती बघितलेली आहे. आणि या संदर्भात अजून काही आपले काही प्रश्न असतील, प्रॉब्लेम असतील तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये ते टाका, म्हणजे आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशन सुद्धा प्रोव्हाइड करता येईल. आणि मित्रांनो सरते शेवटी जर आपण अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.